मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातलं पहिलं बजेट केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आत्ताच संसदेत सादर केलं. या बजेटची सगळ्यात मोठी घोषणा ही मध्यमवर्गीयांसाठी ठरली. गेले काही दिवस मध्यमवर्गीय जी 10 लाख रुपये उत्पन्न कमवणार आहेत त्यांना करमुक्त केलं जाईल अशा बातम्या होत्या. मात्र 10 नाही तर तब्बल 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना आता कुठलाही टॅक्स भरायची गरज नाहीये. 12 लाख उत्पन्न असणाऱ्यांचे आता 80,000 रुपये वाचणार आहेत. बजेटमधली ही सगळ्यात मोठी घोषणा ठरली आहे आणि मध्यमवर्गीयांना खुश करणारी ही घोषणा आहे. गेल्या अर्थसंकल्पात कराचे दर वाढवण्यात आले होते आणि यावेळी सरकारनं मध्यमवर्गीयांसाठी काही दिलासादायक पावलं उचलणं अपेक्षित होतं, तशी चर्चाही होती आणि त्याही पुढे जात मोदी सरकारनं मध्यमवर्गीयांसाठी ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आज 1 फेब्रुवारी 2025ला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या 2025 आणि 26 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प त्यांनी संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पात आयकर स्लॅबमध्ये बदल करण्यात आला असून 12 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय. गेल्या अर्थसंकल्पात कराचे दर वाढवण्यात आले होते. नव्या कर प्रणालीनुसार टॅक्स स्लॅब कसे असणार आहेत ते आपण समजून घेऊयात. 0 ते 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना 0% म्हणजे कुठलाही कर असणार नाहीये. 12 ते 16 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 15%, 16 ते 20 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 20%, 20 ते 24 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 25%, 24 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना 30% कर आता भरावा लागणार आहे. ही नवीन कर प्रणाली लागू होणार आहे.